आपण पाहत आहात KS news Marathi. Maharashtra व कर्नाटक राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या गुड्डापूर तालुका जत येथील श्री दानम्मा देवीची कार्तिक यात्रा आजपासून ते गुरुवार 20 डिसेंबर अखेर भरणार आहे. आज 18 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता अन्नदासोह महाप्रसाद सेवेचा पूजा कार्यक्रम श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ संस्थान श्री क्षेत्र गुड्डापूर व श्री शब्र डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी संस्थान हिरेमठ गौडगाव यांच्या हस्ते व धानम्मादेवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. बुधवार 19 रोजी यात्रेच्या मुख्य दिवशी अमावस्या असून सायंकाळी 8 वाजता कार्तिक दीपोत्सव व पालखी उत्सव कार्यक्रम श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ संस्थान श्री क्षेत्र गुड्डापूर व श्री शब्र अभिनव संगनबसव शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ संस्थान मनगुडी यांच्या दिव्य सानिध्यात व आमदार गोपीचंद पडळकर व आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर यांच्या उपस्थितीत होणार आहे. गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी सर्व भक्तांच्या उपस्थितीत श्रीदेवीचे सायंकाळी 6 ते 9 या वेळेत श्री श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ संस्थान श्री क्षेत्र गुड्डापूर व गडीनाडू अभिवृद्धी प्राधिकरण कर्नाटक राज्य अध्यक्ष सोमन्ना बेविनमरद यांच्या उपस्थितीत रथोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. श्री दानम्मा देवीची कार्तिकी यात्रेत मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित राहणार आहेत. देवस्थान कमिटीने भाविकांसाठी नियोजन केले आहे. गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतली आहे. कर्नाटक व महाराष्ट्र ST महामंडळाने विविध मार्गावरती स्वतंत्र बसची व्यवस्था केली आहे. यात्रास्थळी स्वतंत्र अन्नदासाची सोय केली आहे. विविध स्टॉलसाठी स्वतंत्र जागा दिली आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.